चांदेगाव अहिल्यानगर राहुरी तालुक्यातील चांदेगाव येथील चांदेगाव गावठाण परिसरात आज दुपारी सव्वा बाराच्या सुमारास एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. येथील रहिवासी आणि कष्टकरी मजूर रामभाऊ गणपत वायदंडे यांच्या घराला भीषण आग लागून संपूर्ण संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले आहे. या आगीत केवळ घरच नाही, तर घरकुल बांधकामासाठी अत्यंत कष्टाने जमवलेली रोख रक्कमही जळाल्याने या गरीब कुटुंबावर आभाळ फाटले आहे. मजुरीवर उदरनिर्वाह करणाऱ्या कुटुंबावर संकट. रामभाऊ वायदंडे हे अत्यंत गरीब असून मजुरी करून आपल्या पाच जणांच्या कुटुंबाचा चरितार्थ चालवतात. नियतीचा खेळ असा की ज्यावेळी ही आग लागली तेव्हा संपूर्ण कुटुंब मजुरीसाठी बाहेर गेले होते. घरात कोणीही नसल्याने सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र मजुरी करून साठवलेला रुपया रुपया आणि घरकुलाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी ठेवलेले पैसे आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. मदतीसाठी समाजाचा पुढाकार, सागर भैया बेग यांच्याकडून तत्काळ मदत. या जळीत घटनेची माहिती मिळताच श्रीराम संघाचे सागर भैया बेग यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. वायदंडे कुटुंबाची बिकट अवस्था पाहून त्यांनी सामाजिक बांधिलकी जपत दहा हजार रुपयांची रोख मदत तत्काळ सुपूर्द केली. तसेच या कुटुंबाला लागणारे आवश्यक कपडे उपलब्ध करून देण्याचे आश्वासनही दिले. त्यांच्या या दातृत्वामुळे कुटुंबाला मोठा आधार मिळाला आहे. ग्रामस्थांची धाव आणि माणुसकीचे दर्शन. घराला लागलेली आग पाहून परिसरातील नागरिकांनी तत्काळ धाव घेत पाण्याचा मारा करून आग विझवली. केवळ आग विझवून न थांबता गावातील नागरिकांनी स्वतः पुढाकार घेऊन वायदंडे कुटुंबासाठी पैसे गोळा करण्यास सुरुवात केली आहे. गावातून दातृत्वाचा ओघ सुरू झाल्याने माणुसकीचे दर्शन घडत आहे. पंचनामा पूर्ण, आता शासकीय मदतीची प्रतीक्षा. घटनेची माहिती मिळताच संबंधित प्रशासकीय यंत्रणेने घटनास्थळी दाखल होऊन नुकसानीचा पंचनामा पूर्ण केला आहे. आगीत घरातील धान्य, कपडे आणि सर्व भांडी कुंडी जळून निकामी झाली असून कुटुंबाचे अतोनात नुकसान झाले आहे. पंचनामा झाला असल्याने आता शासन आणि महसूल विभागाने या गरीब कुटुंबाला तातडीने सानुग्रह अनुदान आणि जास्तीत जास्त शासकीय मदत मिळवून द्यावी, अशी आग्रही मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
मी बाबासाहेब रायबान भांड, ग्रामपंचायत उपसरपंच, चांदेगाव. आमच्या गावातील एक गरीब कुटुंब यांच्या घराचं जळीत चालत ते गणपत गेनू वायदंडे यांच्या घराचं जळीत झालं.
जळितामध्ये पूर्ण संसार जळून खाक झालेला. जळीत कशामुळे झालं हे काहीच समजण्याच्या पलीकडं आहे, कारण त्यांचे स कुटुंब म्हणजे कुटुंबातील व्यक्ती सगळे कामावर कामाला गेलेले होते शेतीच्या.
हा, या ठिकाणी काय काय नुकसान झालेलं आहे यांचं?
पूर्ण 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 संसार जळीत झाला. त्यांच्या बँडचे साहित्य जळीत झाले. परत त्यांच्या घरात आठ पंधरा दिवसापूर्वी कर्ज भेटलेलं होतं, ते पैसे ठेवलेले होते घराच्या बांधकामासाठी घरकुलाच्या, तर ते पण जळीत झाले साठ हजार रुपये. परत आठ नऊ हजार रुपये त्यांच्या मंडळींना जीव लावून ठेवलेले होते कामाचे साठवून साठवून, ते पण जळाले. आणि धान्य जळाले, बँडचं साहित्य जळालं, परत कुपन भरून आणलेलं होतं ते जळाले, अंगात घालायचे कपडे जळाले, नवीन साड्या, सगळं सगळा संसार जळून खाक झाला पूर्ण, काहीच राहिलं नाही. फक्त जे कामाला बाहेर गेलं तेवढंच अंगावरचे कपडे शिल्लक राहिले, बाकी त्यांचं काहीच राहिलं नाही. तरी पण मायबाप जन सरकारला विनंती आहे की या जे सरळ हाताने जेवढी मदत करता येईल तेवढी ते सरकारने करावी. आणि अशीच तहसीलदार आणि तलाठी स म्हणजे सर्व अधिकाऱ्यांना विनंती आहे.
पूर्ण नाव सांगा.
रेखा रामनाथ वायदंडे.
हा, काय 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 घटना घडली, तुम्हाला कधी माहीत पडलं हे काय झालं म्हणून?
आम्ही सगळे कामाला होतो. कामावर फोन आला आम्हाला, शेजाऱ्यांनी कळवलं तर जळीत झालं म्हणून सगळं.
तर काय काय नुकसान झालेलं आहे आपल्या या ठिकाणी?
आमचं सगळं जळालं, काहीच ठेवलं नाही, काहीच राहिलं नाही. सगळं पैसे आम्ही कर्ज भेटलं होतं घरासाठी, ते पण आमच्या गादी खाली होते, ते सुद्धा जळाले. वर ठेवले होते आठ नऊ हजार, ते पण जळाले. कपडे काहीच काहीच राहिले नाही आम्हाला. सगळं आमचं खाक झालेलं आहे.
रामनाथ गणपत वायदंडे.
हा, या ठिकाणी काय झालेलं आहे?
आता हे जळीत झालेले हे मला माहीत सुद्धा नव्हतं. हे मला आत्ता कळालं, अर्धा तास झाला धावत पळत आलो मी इथं.
तुम्हाला कसं काय माहीत पडलं हे जळीत झालं म्हणून?
मला शेजाऱ्यांनी फोन केला म्हणून माहीत झालं, तेव्हा आलो मी आता तुमच्या पुढं.
हां, बरं, काय काय नुकसान झालेलं आहे आपल्या या जळीतमध्ये?
पन्नास साठ हजार रुपये गादी खाली होती, आठ नऊ हजार रुपये वर्तळ होती, ठेवीत
हां हां, या ठिकाणी आपली प्रशासनाकडून काय मागणी आहे?
जळून गेली. काय आता माझा संसार आहे तेवढा उभा करून द्यावा सरकारला.